बऱ्याच जणांना ही शंका आहे की अचानक ही तीन वन डेची मालिका का ठेवण्यात आलेली आहे, या वेळापत्रकाला काय अर्थ आहे. त्याचं कारण टेस्ट Cricket रंगलं, टी ट्वेंटी Cricket रंगलं, टी ट्वेंटी Cricket चा वर्ल्ड कप ह्या वर्षी आणि पुढच्या वर्षी आहे. या सगळ्याचा जर का आपण विचार केला तर वन डे खेळणं आत्ता कुठल्या प्रायोजनांनी झालेलं आहे हे कोणालाच कळलेलं नाही आहे, त्याची गरज नव्हती. फक्त सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे, B C C I आणि स्टार स्पोर्ट्सचा सामन्याच्या प्रक्षेपणाचा प्रचंड कोटी रुपयांचा करार झालेला आहे. या करारानुसार कमीत कमी इतक्या टेस्ट मॅचेस, कमीत कमी इतक्या वन डे, कमीत कमी इतक्या टी ट्वेंटी मॅचेस या वर्षामध्ये खेळवायलाच पाहिजेत असा तो करार असल्याने या तीन सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाहीतर तसं बघायला गेलं तर आत्ता या मालिकेचं कुठलंच औचित्य नाही आहे. टी ट्वेंटी Cricket च्या शेवटच्या सामन्यामध्ये RohitSharma बरोबर सलामीला ViratKohli आला आणि त्याच्यानंतर ही चर्चा चालू झाली की आता ViratKohli सलामीला खेळणार का. ViratKohli टी ट्वेंटी सामन्यामध्ये सलामीला खेळणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. I P एलचे सगळे सामने बँगलोर संघाकडनं खेळत असताना सुद्धा तो सलामीला जाणार आहे हेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि नंतर तो असंही म्हणाला की टी ट्वेंटीमध्ये मी सलामीला आलो तर त्याचा मोठा फायदा संघाला होईल, कारण मी आणि रोहित हे महत्त्वाचे खेळाडू आहोत, आम्ही चांगली सुरुवात करून दिली तर त्याचा मोठा फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूर्यकुमार यादव सारख्या चांगल्या खेळाडूला नंतरच्या मधल्या फळीमध्ये जागासुद्धा निर्माण होऊ शकेल. हे म्हणत असताना विराटने स्पष्ट केलेलं आहे की वन डे सामन्यामध्ये जे पुण्याला चालू होणार आहे त्या वन डे सामन्यामध्ये RohitSharma बरोबर शिखर धवनच सलामीला येणार आहे, त्यामुळे त्याच्यावरती आता प्रश्न आणि चर्चा होणार नाही आहे. शिखर धवन आणि RohitSharma सलामीला येणार आहेत आणि अर्थातच सूर्यकुमार यादवला परत एकदा चांगली संधी मिळायची शक्यता आहे. भारताच्या बॉलिंगचं जर का बोलायचं झालं तर मला वाटतं प्रसिद्ध कृष्णा हा जो कर्नाटकाचा बॉलर आहे त्याला संधी मिळू शकते, मोहम्मद सिराजला खेळवलं जाऊ शकतं आणि कुलदीप यादवला सुद्धा खेळवलं जाऊ शकतं. कुलदीप यादव गेले पाच सहा महिने भारतीय संघाबरोबर ढोर मेहनत करतोय, तो प्रॅक्टिस बॉलर जणू काही झालेला आहे. मध्ये त्याला एक टेस्ट मॅच खेळवली, नंतर परत त्याला काढून टाकण्यात आलं आणि आता भारतीय टी ट्वेंटी आणि वन डे संघाच्या बॉलिंगमध्ये थोडासा एकसुरीपणा येताना दिसतोय. याचा जर का आपण गांभीर्यानं विचार केला तर कुलदीप यादवची वेगळी फिरकी ही परिणामकारक होते की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे कुलदीप यादवलाही संधी मिळेल असं वाटतंय, मी म्हणेन मिळायलाच पाहिजे. इंग्लंड संघ हा चांगलाच आहे, त्यांची फलंदाजी मजबूतच आहे दोन समस्या त्यांच्या पुढे आहेत. पहिली समस्या म्हणजे मधल्या फळीतले त्यांचे फलंदाज कागदावरती मोठे आहेत, परंतु त्यांना प्रत्यक्ष सामन्यामध्ये चित्र उमटवता आलेलं नाही, त्यांची कामगिरी अपेक्षा एवढी झालेली नाही आहे. बेन स्टोक्स असू देत, स्वतः इयान मॉर्गन असू देत, यांना म्हणावा तसा धडाका करता आलेला नाही आहे. बेस्टोनी सुद्धा संधी मिळून सुद्धा चमक दाखवलेली नाही आहे. बटलर आहे, जेसन रॉय यांनी सातत्यपूर्ण चांगली फलंदाजी केली आहे, परंतु मधल्या फळींनी त्यांना साथ दिलेली नसल्याने इंग्लंड संघ अडचणीत आला आहे. दुसरी समस्या अशी आहे की महत्त्वाचा बॉलर जोफ्रा आर्चरच्या कोपराला दुखापत झाली आहे. त्यांनी स्पष्ट करून दाख टाकलेलं आहे, I P एलही मला खेळायचं आहे आणि नंतर मला ॲशेसवरती लक्ष द्यायचं आहे, त्यामुळे त्याची प्रायोरिटी त्यांनी क्लिअर केली आहे, तो खेळणार नाही आहे. आणि जर का त्यांचा आत्ताचा प्रमुख गोलंदाज मार्क वूड याच्या वेगाचा फायदा फलंदाजांनी घेतला तर काय होतं हे आपण टी ट्वेंटी Cricket मध्ये पाहिलेलं आहे. फक्त यावेळेला आदिल रशीदच्या फिरकीला मोईन अलीची सुद्धा फिरकी असेल, हाच एक चांगला बदल आहे जो मॉर्गनच्या दृष्टीने फायद्याचा ठरू शकतो. चर्चा खूप होतीये की महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून पुण्यामध्ये कोविडची परिस्थिती चिघळत असताना हे सामने आयोजित केलेत, प्रेक्षक नसणार आहेत, त्यामुळे जी सामन्याला एक बहार असते, जे एक इलेक्ट्रिफाईंग वातावरण असतं, ते वातावरण शंभर टक्के नसणार आहे. सुनसान स्टेडियममध्ये हे सामने खेळवले जाणार आहेत. एकच त्यातल्या त्यात बरीच गोष्ट म्हणजे संयोजकांनी म्हणजे महाराष्ट्र Cricket असोसिएशननी मोजक्या पत्रकारांना या सामन्याचं वार्तांकन करायची परवानगी दिलेली आहे, त्यामुळे आम्हाला काही जणांना तरी या सामन्याचं थेट वार्तांकन करता येईल असं मला कळलेलं आहे. परंतु पुण्यामध्ये सामना आहे, खेळाडू पुण्यात आहेत, कोणालाही भेटता येत नाही आहे, कोणाशी गप्पा मारता येत नाही, जेवता येत नाही आहे आणि सामन्याला जरी गेलं तरी तिथं प्रेक्षक नसणारे, अशा विचित्र वातावरणात हे सामने होणार आहे. त्यातनंही महाराष्ट्रामध्ये सध्या अवकाळी पावसाचं वातावरण आहे. आत्ता मी हे बोलत असताना सुद्धा मागं ढगांचा गडगडाट होतोय, ह्याचा परिणाम सामन्यावर होऊ नये. तीन सामने आहेत, पाठोपाठ आहेत, ते निर्धोकपणे पार पाडावेत एवढीच सदिच्छा आहे.